गाय व्यायल्यानंतर सुरुवातीच्या 1-2 दिवसात चिकाचं दूध येतं, चीक दूध, colostrum, त्या दुधापासून बनवलेला हा गोड पदार्थ आहे, म्हणजेच खरवस आहे. खूप छान घट्ट आणि मलाईदार असा हा खरवस तयार होतो. तर गौरी गणपतीमध्ये गावी गेलो होतो तेव्हा खरवस बनवला होता. तर व्हिडिओ त्याची मी आत्ता अपलोड करते. तर बाबा गुरांना घेऊन, गाईला घेऊन संध्याकाळचं रोज असं बाहेर चरायला तिला घेऊन जातात.
चले ये कस्तुरी, हो चल चल मोरी बांधली चल ये ये ये.
बाबा,
ए सोना,
आम्ही बेबीला बघायला आलोय.
तर गायींचं चरून झाल्यानंतर बरोबर ते आपापल्या गोठ्यामध्ये येतात. तर ही आहे गाय आणि हे तिचं वासरू नुकतंच जन्मलेलं आहे. छान गोंडस असं वासरू आहे. तर त्याचे डोळे बघा, पाडा झालेला आहे, तर त्याचे डोळे अगदी हरिणासारखे दिसतात. छान गोंडस आहे. तर आज तिच्या आईच्या दुधापासून म्हणजेच गाईच्या चिकाच्या दुधापासून आज खरवस बनवणार आहे आणि तेही कुकरमध्ये. सोपी अशी रेसिपी आहे, छान गोड पदार्थ आहे. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर हे आहे चिकाचं दूध, अगदी नुकतंच काढलेलं आहे, म्हणजे 2 किंवा 3 दिवस झालेले नाहीत, पहिल्याच दिवसाचं हे दूध आहे. तर इथे 1.5 वाटी इतकं मी हे चिकाचं दूध घेतलं आहे, कुकरच्या डब्यामध्येच घेतलं आहे. तर चिकाच्या दुधाचा रंग बघा, अगदी दुधामध्ये केशर घातल्यावर कसा रंग असतो तसंच रंग ह्या दुधाचा आहे. तर 1.5 कप इतकं मी चिकाचं दूध घेतलं आहे, त्याच्या दुप्पट इतकं मी हे साधं दूध घेते आहे. तर हे पहिल्या दिवसाचं चिकाचं दूध आहे म्हणून त्याच्या दुप्पट इतकं मी हे साधं दूध घेतलं आहे. तुम्ही इथे जर 2 किंवा 3 दिवसाचं चिकाचं दूध वापरत असाल तर साधं दुधाचं प्रमाण कमी करावं लागतं. तर इथे मी 1 कप इतकी साखर घेते आहे, त्याच्यावरती मी 1-2 चमचे अजून थोडी साखर वाढवणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी दुपारी गूळ वापरून खरवस तयार केला होता. जिथे साखर वापरली आहे तिथे फक्त गूळ वापरलं होतं, प्रमाण सेम घेतलं होतं आणि छान घट्ट आणि मलाईदार असा खरवस तयार झाला होता. म्हणून म्हटलं तुमच्यासोबत आता ही रेसिपी शेअर करावी, त्यासाठी ही व्हिडिओ बनवली आहे. तर इथे मी कुकर ठेवलं आहे आणि कुकरमध्ये एक स्टँड ठेवलं आहे आणि त्यामध्ये 1-2 ग्लास इतकं मी पाणी घालून घेतलं आणि त्या पाण्याला उकळी आली की हा डबा ठेवायचा आहे. तर इथे मी वेलची पावडर घालून घेतली आहे. तुम्हाला जायफळ आवडत असेल तर जायफळसुद्धा घालू शकता, केशरसुद्धा घालू शकता. मी इथे फक्त वेलची पावडर घातली आहे आणि छान साखर विरघळल्यानंतर हा डबा आतमध्ये ठेवायचा आहे. डबा ठेवल्यावर त्याच्यावर अशी एक प्लेट ठेवायची आहे, म्हणजे कुकरमधलं पाणी त्या डब्यामध्ये येणार नाही. तर इथे मी कुकरची शिट्टी काढून घेतली आणि त्याला 15 मिनटं मीडियम फ्लेमवर असंच वाफ देऊन घ्यायचं आहे. तर हा आहे गुळाचा खरवस, छान तयार झाला होता.
तर हे बघा, कुकर थंड झाल्यानंतर मी डबा बाहेर काढून घेतला आणि छान तसाच हा डबा मी फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहे. रात्री मी हा खरवस बनवले तर सकाळी मी तुम्हाला आता दाखवणार आहे. हे बघा, छान घट्ट मलाईदार असा खरवस झाला आहे. खरवस तयार झाल्यावर लगेचच त्याच्या वड्या पाडायच्या नाही, थोडंफार त्याला थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या वड्या फार छान तयार होतात. तर मी ते केळीच्या पानावर आता मस्त वड्या काढून घेणार आहे. हे बघा, तर फ्रीजमधून मी अर्धा तास आधी हा डबा काढून घेतला होता आणि मस्त त्याच्या आता वड्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, अगदी घट्ट झालेल्या, अजिबात त्याला पाणी सुटलेलं नाही. अगदी बाहेर जसा खरवस मिळतो ना तसाच हा खरवस तयार झालेला आहे. तर व्हिडिओ कशी वाटली, खरवस कसा वाटला हा गोड पदार्थ आपल्या गाईच्या चिकाच्या दुधापासून, कमेंट्समध्ये सांगा मला. व्हिडिओ आवडले असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय बाय.